नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. अमेरिकेचा 20 लाख गाठी कापूस विनाशुल्क आयात करा. कापड निर्यात सुरळीत चालवण्यासाठी उद्योगांची शिफारस. गुजरातमुळे महाराष्ट्रात बत्ती गुल, शेजारील राज्यामुळे महामुंबईत सक्तीचं भरनियम. पीएम किसानच्या पुढील हप्त्यासाठी फार्मर ID महत्त्वाचं. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालं, कृषीमंत्र्यांच्या संसदेत दावा. ज्वारी पिकाची यंदा पाण्याअभावी होरपळ. खानदेशात कलिंगड लागवड वाढली. कांदा पिकाचे उत्पादन घटल्याने शेतकरी निराश. कर्जमाफीला घाबरता काय, धाडस करा, मुनगंटीवारांचा सरकारला घरचा आहेर. संत्रा उत्पादकता वाढीसाठी विशेष प्रकल्प राबवा, नागपुरी संत्रा फार्मर प्रोड्युसर कंपनीची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. सांगली जिल्ह्यातून द्राक्षाची 10,000 टन निर्यात, निर्यातीस वेग, गतवर्षीच्या तुलनेत निर्यात वाढण्याचा अंदाज. काजू बी उत्पादन 20%, अतितापमान धुक्याचा परिणाम, प्रति किलोला 175 रुपये दर. बीडच्या शेतकऱ्यांनी भरला नांदेडमध्ये बोगस पिक विमा, परळीमधून सर्वाधिक अर्ज. खानदेशात केळीच्या दरात घसरण सुरू, कमाल दर आले 1600 रुपये प्रति क्विंटलावर. विठ्ठल रुक्माई मंदिरातील जतन संवर्धनाचे काम 5 जूनपूर्वी संपवण्याच्या सूचना. विमा कंपनीकडे फळपीक विमा प्रस्ताव प्रलंबित, केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या वारंवार तक्रारी, परतावे अप्राप्त. सदोष मक्का बियाण्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, नुकसान भरपाईची मागणी. शेतकऱ्यांची कर्जमाफीची अपेक्षा अपूर्ण, विश्वजित कदमांनी व्यक्त केली खंत. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.